आज आपण नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. रोज तेच तेच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. एकदम सिम्पल आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूया. तर इथे मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरेचं थोडंसं कलर चेंज झालं की त्यामध्ये एक चिरलेला कांदा घालूयात आणि हे दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झाले की त्यामध्ये टोमॅटो घालूयात आणि हे थोड्या वेळासाठी परतून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता त्यामध्ये एक कप उसळ घालूयात. एक ते दोन मिनिट आपण ही उसळ परतून घेऊयात. उसळ परतून झाली की त्यामध्ये मीठ घालूयात. आवडीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा पावभाजी मसाला. हे सर्व मसाले एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट परतून झाले की त्यामध्ये दोन ते अडीच कप पाणी घालूयात आणि सात ते आठ मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर आता आपण मेथी चिरून घेऊया. तर इथे मी मेथी आधीच निवडून आणि स्वच्छ धुवून घेतले आहे. मेथी धुल्यानंतरच कट करून घ्या, त्याआधी कट करू नका. तर इथे ही मेथी एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे.
एका भांड्यामध्ये एक कप बेसन घेऊयात. त्यामध्ये एक चमचा लसूण पेस्ट घालूया, पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि दोन कप बारीक चिरलेली मेथी. त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून बॅटर बनवून घेऊयात. तर इथे मला बेसन कमी वाटलं म्हणून परत एकदा यामध्ये मी अर्धा कप बेसन घातले आहे. म्हणजेच दीड कप बेसन, अर्धा कप पाणी आणि दोन कप चिरलेली मेथी घालून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा नाही, कारण खायचा सोडा घातल्यावर भजी खूप ऑइली होतील. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. आता याचे आपण भजी बनवून घेऊयात. एक एक चमचा बॅटर गरम तेलामध्ये टाकून आपण हे तळून घेऊया. हे भजी दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ तळले तर भजी कडू होतील. इथे हे भजी तळून झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व भजी बनवून घ्यायची आहेत. इथे हे सात ते आठ मिनिटांमध्ये भाजी शिजलेली आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि सर्व करताना त्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस घाला. लिंबाच्या रसामुळे खूप छान चव येईल. अशा प्रकारे आपली ही नवीन रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.